नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बाहीला डिझाईन तुम्ही कशा पद्धतीने तयार करू शकता ते मी दाखवणार आहे. आता इथं मी मला जेवढा बाही कटिंग पाहिजे त्या पद्धतीने मी अगोदर बाही कटिंग करून घेतली आहे. अस्तरचा भागसुद्धा कट करून घेतला आहे. म्हणजे इथं तुम्हाला किती साईजची बाही कटिंग करायची आहे त्याप्रमाणे बाही आणि अस्तर कटिंग करून घ्यायचा. आता मी इथं घेतलेला कॅनव्हास पेपर आहे, तो कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. म्हणजे इथं दंड घेर किती आहे त्या साईजप्रमाणे कॅनव्हाससुद्धा घ्यायचा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजचा दंड घेर किती आहे त्याप्रमाणे. आता इथं मी एक साईडला एक लाईन ड्रॉ करून घेते. आता मी घेतलेला हा कॅनव्हास 2 इंच रुंदीला घेतला आहे आणि तुमचा ब्लाऊजचा दंड घेर किती आहे त्याप्रमाणे लांबीला घ्यायचा. आता इथं थोड्या अंतरावरती अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची बघा. आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीने बाही डिझाईन तयार केली आहे. आता यानंतर मी औषधच्या बॉटलला वरच्या साईडला एक झाकण असतं मेजरमेंटसाठी बॉटलला, ते घेतलं आहे. म्हणजे फक्त राऊंड शेप काढून घेण्यासाठी. तुमच्याकडे जर कोणताही बॉटल वगैरे छोटी असेल तेही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे इथं फक्त राऊंड शेप काढून घेण्यासाठी या झाकणचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर कोणत्याही छोट्या प्रकारची बॉटल वगैरे असेल ते सुद्धा तुम्ही घेऊन अशा पद्धतीने राऊंड शेप काढू शकता बघा. किंवा 1 रुपयाचा कॉईन वगैरे असतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथे तुम्ही बघू शकता मी एक अगोदर लाईन ड्रॉ करून घेतली आणि त्यानंतर मग अशा प्रकारचे पूर्ण राऊंड शेपमध्ये आकार देऊन घेत आहे. आता तुमच्या ब्लाऊजचा दंड घेर किती आहे त्याप्रमाणेच हा कॅनव्हाससुद्धा कट करून घ्यायचा आणि पूर्ण कॅनव्हासवरती असे राऊंड शेपमध्ये आकार देऊन घ्यायचे. आता यानंतर काय करायचं बघा, मी अशा पद्धतीचे पूर्ण राऊंड शेप काढून घेतले आहेत. त्याच्या आतमध्ये सुद्धा मी एक छोटासा राऊंड शेप काढून घेणार आहे, कारण एक भाग असतो तो आपल्याला शिलाई मारण्यासाठी आणि एक भाग आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे तो त्याच्यावरती कटिंग करण्यासाठी. म्हणजे जोडते वेळी सुद्धा खूप इझी होतं अशामुळे, कारण खूप लहान डिझाईन असल्यामुळे शिलाई मारते वेळी कन्फ्यूज होते की मोठा किंवा छोटा हा आकार होऊ शकतो आणि कटिंगच्या वेळेला सिलाई ही बाहेरच्या बाजूला थोडीशी दिसू शकते, त्यासाठी अशा पद्धतीने मी करून घेतला आहे. बघू शकता इथं 2 राऊंड शेपमध्ये ड्रॉ करून घेतले आहेत. म्हणजे एक राऊंड मी करून घेतला आणि त्याच्या आतमध्ये अजून थोडासा करून घेतला आहे, म्हणजे एक शिलाई मारण्यासाठी आणि एक कटिंग करण्यासाठी. आता यानंतर ब्लाऊजचा आणि अस्तरचा भाग घ्यायचा. कॅनव्हास ठेवते वेळी कशा पद्धतीने ठेवून घ्यायचं बघा. आता इथं जो ब्लाऊज पीसचा भाग आहे तो उलट्या साईडला ठेवायचा आणि त्याच्या खाली अस्तरचा भाग आणि त्याच्यावरून मग कॅनव्हास ठेवून घ्यायचा. आता यानंतर मी एक्स्ट्रा एक कपडा घेतला आणि त्याच्यावरती ठेवून घेतला, कारण कॅनव्हास हा ब्लाऊज पीसला चिकटावा म्हणून, म्हणजे अटॅच व्हावा त्याला. त्याच्यावरची थोडीशी इस्त्रीसुद्धा करून घेतली. मग शिलाई मारते वेळी थोडं साईडला होईल यासाठी मग मी पिनसुद्धा लावून घेतले त्याच्यावरती. आता इथं ब्लाऊज पीसचा भाग, अस्तरचा भाग आणि कॅनव्हास हे व्यवस्थित तिन्ही व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि मग आपण राऊंड शेपमध्ये तयार केलेले भाग आहेत, म्हणजे आपण सुरुवातीला पेनच्या साहाय्याने जे ड्रॉ करून घेतले आहेत त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. जास्त मशीन फास्ट न्यायची नाही, कारण राऊंड शेप हे व्यवस्थित यायला पाहिजे. आणि मी दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला 2 राऊंड शेप केले आहेत, त्याच्या आतल्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आणि साईडच्या बाजूला कट करून घ्यायचा. आता इथं पूर्ण जे आपण राऊंड शेपमध्ये भाग तयार करून घेतले होते त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एकाच वेळी पूर्ण छोट्या साईजमध्ये शिलाई मारून घेऊ शकता, म्हणजे पूर्णपणे बारीक शिलाई असते ती, किंवा तुम्ही 2 वेळा सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता. आता इथं मी सर्वात शेवटी छोटी शिलाई असते ती घेतली आहे आणि एकाच वेळी मी शिलाई मारून घेत आहे, डबल शिलाई घेतली नाही घालून, कारण एका वेळी आपण शेप देत असतो, परत शिलाई मारतेवेळी शेप चुकू शकतो, त्यासाठी लहान शिलाई ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आणि तो भाग कट करून घ्यायचे. एक्स्ट्रा जो कपडा, अस्तरचा भाग आणि कॅनव्हास हे एकाच वेळी मी पूर्ण कट करून घेतले. बघू शकता कशा पद्धतीने तयार झाले आहेत. आणि छोटे छोटे कट घालायचे साईडला परतून घेते वेळी आणि त्यानंतर ते भाग परतून घ्यायचे. परतताना तुम्ही पेन किंवा पेन्सिल घ्यायची आणि पूर्ण भाग परतून घ्यायचे. बघा एक थोडा वेळ लागतो परतण्यासाठी पूर्ण भाग आणि व्यवस्थित शेप येण्यासाठी. त्यावरती थोडीशी इस्त्री फिरून घ्यायची. टॉप शिलाई तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी चालेल, मी घातलं नाही टॉप शिलाई. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने बाही डिझाईन तयार झालेली आहे.
आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, कारण मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन जाईल त्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि बाही डिझाईन कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा खण साडीचा ब्लाऊज असेल तर तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.